मी नगरसेवक मुशीर सय्यद, नाशिक. आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर मी आपल्या सगळ्यांना लक्ष केंद्रित करतोय. विशेषतः मी 4 तारखेला आजच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना, गृहसचिवांना, पोलीस महासंचालक आणि नाशिकचे पोलीस आयुक्तांना एक तक्रार अर्ज, एक निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये नाशिक उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गुन्हा रजिस्टर नंबर 90/2023 यामध्ये दीपक दुसाने म्हणून एक व्यावसायिक होता, सोने व्यापारी, त्याची छळवणूक झाली होती आणि त्या छळवणुकीच्या मुळे त्याने लाईव्ह व्हिडिओ पण तयार केला होता. त्याची FIR पण झालेली आहे. त्या FIRच्या अनुषंगाने 306 असा कलमाचा गुन्हा सुद्धा उपनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. सदर प्रकरण सरळ सरळ नाशिकमध्ये कार्यरत असलेले गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, कायम वादग्रस्त असणारे, नाशिकमध्ये कायम क्रीम पोलीस स्टेशनमध्ये काम करणारे, क्राईम ब्रांचमध्ये काम करणारे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या वर हा संशय आहे आणि माझा आरोप आहे की उपनगर च्या या गुन्हा रजिस्टर नंबर 90/2023च्या 306 कलमान्वये दाखल झालेल्या केसमध्ये सरळ सरळ मधुकर कड पोलीस निरीक्षक उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये त्यावेळेस कार्यरत होते आणि एक काय तिथे एका चोराने दीपक दुसाने नाशिक रोड येथील स्वर्णकार दुकानावर काही चोरीचे सोनं विकलं होतं. त्या अनुषंगाने तेथील पोलीस आले, त्यांनी दीपक दुसाने याला चौकशीसाठी बोलवलं. 12 ग्राम त्या FIR मध्ये उल्लेख असल्याप्रमाणे 12 ग्राम सोनं हस्तगत करून त्या उल्हासनगरच्या गुन्ह्यामध्ये ते त्यांनी जप्त केलं, असं सगळं FIR मध्ये नमूद आहे. पण त्या ठिकाणी उपनगर पोलीस स्टेशन मधील अनेक अधिकाऱ्यांचे त्यानंतर बदल्या झाले 2023 मध्ये व 24-25 पर्यंत, परंतु सदर गुन्ह्याची कोणतीही तपास झालेला नाही, त्याची चार्जशीट सुद्धा कोर्टामध्ये दाखल झाली नाही. ही फार गंभीर गोष्ट आहे आणि कोणाच्या दबावामुळे हे सगळं घडत असेल याची कल्पना आता मला आलेली आहे. म्हणून मी सरळ सरळ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची चौकशी व त्यांचे उल्हासनगरमधले त्यांचे कर्मचाऱ्यांची, पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना मी अर्ज केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे.
नाशिकमध्ये पण सध्या आपण परिस्थिती पाहिली तर पंचवटी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक असताना त्यांना संलग्न गुन्हे शाखे युनिट 1चा प्रभारी चार्ज सुद्धा त्यांच्याकडे होता. सुमारे 1.5 वर्ष त्यांच्याकडे युनिट 1चा चार्ज असताना नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी एवढी वाढली की याचा उच्चांग झाला आणि त्यानंतर पोलीस आयुक्तांनी आणि शासनाने ज्या पद्धतीने पावले उचलून गुन्हेगारी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला ते सराहनीय आहे. परंतु सदर मधुकर कड हे गुन्हे शाखेचे प्रभारी असताना 1.5 वर्ष किती त्यांनी काय कोणत्या पद्धतीने त्यांनी आपला कार्यभार हाताळला आहे की पूर्ण नाशिक गुन्हेगारीमय झाला होता. म्हणून मी हे एवढा गंभीर प्रश्न आहे. एकीकडे जे राजकीय किंवा गुंडगिरी करणारे लोक जे काही गुन्हे करत आहेत त्यांच्यावर चांगल्या पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने त्यांच्यावर सध्या गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे. तर एका पोलीस अधिकारी जो उल्हासनगरमध्ये कार्यरत होता, त्याच्या राहणं, त्याचे रहिवासी, तो पण जो सोनार आहे दीपक दुसाने आणि मधुकर कड हे दोन्ही नाशिक रोडचे रहिवासी असल्यामुळे त्यांनी कोणत्या पद्धतीने तो केस हाताळली आहे की दीपक दुसाने याला आत्महत्या करावी लागली, याची गंभीर दखल घेऊन याची चौकशी झाली पाहिजे आणि जे काही कोणी दोषी त्याच्यामध्ये आढळले तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, एवढी माझी मागणी आहे. कारण FIR मध्ये नमूद आहे की 12 ग्राम सोनं तिथे जप्त करण्यात आला, पोलीस तिकडे आले, त्यांना दीपक दुसाने या सराफी व्यावसायिकाला छळण्यात आला आणि त्या छळवणुकीमुळे त्याने 3,70,000 रुपये कोणाला दिले त्या FIR मध्ये त्याचा उल्लेख आहे, त्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख आहे. या सगळ्या गोष्टींचा चौकशी झाली पाहिजे आणि इन्क्वायरी होऊन संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.